नमस्कार, मी प्रणय संदीप जाधव, सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय पाचल या कॉलेजमधील अकरावीत शिकणारा विद्यार्थी. आमचा तालुका राजापूर व जिल्हा रत्नागिरी. तर आज आम्ही सौरऊर्जा आणि कंपोस्ट प्रकल्पाच्या मदतीने गाव, उपनगर आणि शहरी विकास या विषयांवर आमच्या प्रकल्पाच्या मदतीने थोडक्यात माहिती सांगणार आहोत. विकास म्हणजे केवळ उंच इमारती, रुंद रस्ते आणि औद्योगिक प्रगती नव्हे, तर माणसाला, निसर्गाला आणि पुढील पिढ्यांना एकत्र नेणारे शाश्वत म्हणजे विकास.
मी नीलमंगे जाधव. मी आज तुम्हाला सौरऊर्जा कंपोस्ट प्रकल्प, शहर, उपनगर यांच्यातील विकासाची साखळी यांची माहिती सांगणार आहे. तर सौरऊर्जा, भारतामध्ये सूर्यप्रकाशाचा भरपूर साठा आहे. सौर पॅनल्सच्या मदतीने गाव, उपनगर आणि शहरामध्ये वीज निर् वीज निर्मिती करून विकास साधता येईल. तर कंपोस्ट प्रकल्प, कचऱ्याचे पुनरुत्पादन करून सेंद्रिय खत तयार करणे, यामुळे कचऱ्याचे व्यवस्थापन होईल. आणि तर गाव, उपनगर आणि शहरामध्ये विकासाची साखळी, गावामध्ये सौरऊर्जा आणि कंपोस्ट प्रकल्प सुरू केल्यास शहरामध्ये विस्तार करून श विकास साधता येईल.
तसेच माझं नाव मंथन मनोज चव्हाण, इयत्ता अकरावी सायन्स. शहरी भागात प्रदूषण होईल या कारणाने आम्ही सौर ऊर्जेच्या मार्फत हे प्रत्येक घरात घराला सौर ऊर्जा लावून ते त्याचा उपयोग आम्ही ऊर्जेला ऊर्जेसाठी करून त्याच्या त्याच्यापासून ऊर्जा तयार केली आहे. तसेच या प्रयोगामार्फत शेतकऱ्यांना नक्कीच याचा फायदा होऊ शकतो, शेतकऱ्यांना रोजगार निर्माण होऊ शकतो गावात आणि शहरात. त्यामुळे याचा वापर भरपूर लोकांनी करावा. हा गावातला कचरा गावातला कचरा सगळीकडे विस्थापन होऊन तो एका ठिकाणी एका खड्ड्यात शोष खड्ड्यात टाकून या गाड्यांच्या मार्फत शोष खड्ड्यात टाकून त्याचा उपयोग सेंद्रिय खतासाठी होऊ शकतो, जेणेकरून शेतीसाठी याचा उपयोग नक्कीच होईल. त्या त्यामुळे तसेच गावामध्ये कचरा होणार नाही जास्त. त्या त्यानंतर आम्ही प्रत्येक घरावर सोलार पॅनल लावला आहे. सोलार पॅनलचा असा उपयोग की जेणेकरून शेतकऱ्यांना याचा आर्थिक खर्च कमी होईल आणि श सूर्याच्या उष्णतेमुळे हे ह्याच्यातून ऊर्जा निर्माण होईल आणि ह्या त्या त्या ऊर्जा निर्माण होत त्या कारणामुळे हे दिवे सगळे पेटू शकतात. याचा उपयोग शेतकऱ्यांना नक्कीच होईल. त्यानंतर आम्ही ह्या साईडला शहरी भागात मुंबईसारख्या ठिकाणी ऊर्जे विजेचा प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे त्या तिथे देखील लोकांना सौर ऊर्जेची गरज भासेल किंवा भासणार आहे. त्यासाठी देखील आम्ही प्रत्येक बिल्डिंगवरती सौर ऊर्जा विस्थापन केले आहे, त्यामुळे तिथे देखील सौर ऊर्जेचा वापर नक्कीच होऊ शकतो. त्यानंतर ज जो सांडपाणी किंवा गटारामधील जो जी पाणी जो गटारामध्ये घाण पाणी असते ते पाणी आम्ही ते पाणी त्या पाण्याचा कसा उपयोग करता येईल त्यासाठी आम्ही इथे फिल्टर लावला आहे. ते फिल्टर ते पाणी फिल्टर होऊन इथं व्यवस्थित म्हणजे शुद्धी होईल, ते ते शुद्ध पाणी आपण नक्कीच वापरू शकतो.
या प्रोजेक्टमार्फत आम्ही तीन उपयोग केले आहेत. एक म्हणजे कचऱ्याचं व्यवस्थापन, त्यापासून सेंद्रिय खत तयार करणे, त्यानंतर सौर ऊर्जेपासून विजेची निर्मिती, त्यानंतर जे सांडपाणी आहे त्या सांडपाण्यापासून पाण्याचे व्यवस्थापन, असे आम्ही हे तीन गोष्टी केल्या आहेत. त्यासाठी शेतकऱ्यांना याचा नक्कीच उपयोग होऊ शकतो आणि कमी खर्चात उत्तम दर्जात हे सर्व आपण करू शकतो. याचा वापर सगळ्यांनी नक्की करावा.
सौरऊर्जा आणि कंपोस्ट प्रकल्प ही एक तांत्रिक बाब नसून ही एक जीवनसृष्टी आहे. चला सगळ्यांनी आपण मिळून एक नवीन संकल्पना साधूया. माझे गाव हरित बनवेन, माझे शहर उज्ज्वल बनवेन. तुम्ही ह्या प्रकल्पाचा नक्कीच उपयोग करा.